तर मंडळी, तुमका अशीच एक आठवण सांगते. ते वक्ताना गरिबी खूप होती. आज ज्यांची वया पंचावन्न पंचावन्न साठच्या आसपास असत ना, ते खूप गरिबी होती. तर तो गरिबी असली तरी ना माणसा मनात श्रीमंत होती. कशी काय होय माहिती आहे, पाणीत खंय तरी लांब ना घंटेचो किंवा पेपराचो आवाज येलो ना, आवाटातली सगळी पोरांना धावत पाणीच्या दिशेने जायत आणि थंय त्या सायकलवाल्याकडे गळको करीत. सायकलवालो कोण असायचो? हायस्फ्रूटवालो. तेव्हा ते हायस्फ्रूट खाण्यासाठी ना दहा पैसे नसायचे. ज्यांच्या खिशात कोणतरी दिलेले असले ना दहा पैसे, तर त्याचं ते आईसफ्रूट खायचे, तोंडा लाल करून जायचे. कोणतरी खैसून दहा एक काजी जमा करून आणि आणि ती दहा काजी देऊन एक आईसफ्रूट खाय. कोणाकडे नसले तर आजीकडे जाऊन सा सांगत की आहे माका पैसे दी, का आजी कनोटीक लावलेले काहीतरी दहा पैसे काढून दे. आणि ज्याच्याकडे काय नाही ना तो ह्या आशेर त्या आईस्क्रीमवाल्याच्या पाठी पाठी फिरा की आता तरी त्याका दया येत आणि आमका एखादा तुटलेला तरी आईस्क्रीम दे. पण तो बिचारो धंदो करू गेलेलो माणूस. मंडळी, आईस्क्रीमवाल्याची ह्या वाडीतली विकून झाली ना का दुसऱ्या वाडीत एका जावचं असायचं, पण वाट ना अशी कच्ची असायची. ह्या कच्च्या वाटेने त्याकडनं सायकल नेऊ खूप भारी पडायची सायकल. मग त्या पोरग्यांका काय सांगा, वाय सायकल ढकलून माका वर तकत नेऊन देवा, मग तुमका आईस्क्रीम देते. आणि त्या आशेवर ती पोरगे सायकल ढकलून देत आणि ढकलून दिल्याच्या नंतर तो आईस्क्रीमवालो सांगल्याप्रमाणे शब्दात जागा आणि त्यांका एक एक आईस्क्रीम दे. तर आईस्क्रीम मिळाल्याच्या नंतर मस्त ते तोंडा लाल करून घरात येत, म्हणजे काहीतरी जग जिंकल्यासारख्या ह्यो आनंद त्यांच्याकडे असायचा. तर मंडळी, ही जुनी आठवण सांगण्यामागचा उद्देश असो ना, तेवढी गरिबी होती, माणसा मनान श्रीमंत होती. ते एका आईसफ्रूटावर आमचं समाधान व्हायचा. आजच्या नवीन पिढी पिझ्झा आणि बर्गरवर पण समाधान नाही. पिझ्झा बर्गर खाल्ली नाही तर वर मोमोज एक्स्ट्रा होयत त्यांका. तर अशा खडतर असा जीवन म्हणता येणार नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधूची तेव्हा सवय होती. छोट्या गोष्टीत मन रमायचा, असा आमचा बालपण होता. पैसे नसायचे आणि मिळालेल्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधायचो. अपेक्षा जास्त नव्हते आमचे. आताची पिढी अपेक्षा संपणारच नाही. आणि आवस बापाशीची अशी इच्छा असता आमका जाना मिळाक ना आमच्या पोरांका मिळाक होया, पण किती काय देवचा तर आताच्या आवशी बापाशीन विचार करूक होयो. दहा पैशात समाधान होत होता, आज शंभर रुपये देऊन सुद्धा त्यांका समाधानच नाही. तर तुमची अशी काय आठवण असात लहानपणीची तर माका कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटाय अशाच पुढच्या व्हिडिओत. विषय वेगळामध्ये आपलं स्वागत. धन्यवाद.